नाशिक जिल्ह्यात रात्रीपासून जोरदार पाऊस कोसळत असून जनजीवन विस्कळीत झालंय. पावसाचं माहेरघर असलेल्या इगतपुरी शहरात सुद्धा पावसाची रिपरिप सुरू असून अवघा परिसर जलमय झालाय. रस्त्याच्या कडेला असलेले नाले तुडुंब भरून वाहत असल्यानं रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय. साहजिकच याचा परिणाम दैनंदिन मानवी जीवनावर झाला असून चाकरमानी, व्यावसायिक तसेच शाळकरी मुलांची मोठी गैरसोय होत आहे. या पावसानं नगरपरिषदेच्या स्वच्छता मोहिमेची लक्तरं वेशीवर टांगली गेली. नगरपरिषदेनं पावसाळी नाले सफाई करताना ढिसाळ कामं केल्यानं त्याचे परिणाम आम जनतेला भोगावे लागत असल्याचं दिसून येत आहे. याशिवाय पाणी पुरवठा, वीज वितरण यांच्यावरही पावसाचा परिणाम झालाय. जागृत म्हणविणाऱ्या लोकप्रतिनिधी बिळात लपून बसले असून त्यांच्या तोंडात मिठाची गुळणी घेतली की काय, असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. अनिल लुणावत यांनी ही सारी समस्या कथन करताना नगरपरिषदेच्या कामकाजावर तोंडसुख घेतलाय.
इगतपुरीमध्ये नेहमीप्रमाणे प्रचंड मोठा असा पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळे पावसाळ्यापूर्वी जी नाले सफाई होणं आवश्यक होतं ती नगरपालिका आणि संबंधित विभागामार्फत न झाल्यामुळे लोकांना प्रचंड अडचणीला सामोरं जावं लागतं आहे. अक्षरशः शाळकरी मुलं, वृद्ध माणसं, महिला आणि आजारी माणसं यांना दवाखान्यातसुद्धा नेताना लोकांची तेरदा तिरपीट उरत आहे आणि वारंवार हा प्रॉब्लेम येत असतो, तरी देखील नगरपालिकेने याकडे पाहिजे तसं लक्ष दिले नाही. आणि खास करून गावठा रेल्वे क्रॉसिंगजवळ जो नाला आहे तिथली सफाई यांना न झाल्यामुळे यापुढे देखील मोठ्या प्रचंड त्रासाला नागरिकांना सामोरं जावं लागणार.
प्रशासन पातळीवर असलेल्या उदासीनतेमुळे नागरिकांवर अशी परिस्थिती ओढावल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. प्रतिनिधी राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.